संत निवृत्तीनाथ महाराज अभंग बारावा. सर्व कामधन सर्व सिद्धी पूर्ण, पतित पावन हरी एक, ते रूप पंढरी पुंडलिकावले, आणुनी ठेविले भीमातीरी. नलगती त्या सिद्धी करणे उपाधी, नित्य चित्त शुद्धी विठ्ठल नामे. कई कालासी त्रास चित्ती ऋषिकेश, उगवला दिवस सोनियाचा. त्रिभुवनी थोर क्षेत्र पैसार, विठ्ठल उच्चार भीमातीरी. निवृत्ती तत्पर निवाला सत्वर, नित्यता आचार विष्णुमय. या अभंगाचा अर्थ असा होतो की या विठ्ठल स्वरूपात सर्व धन व सिद्धी असून यांच्यामुळे पतितही पावन होतो. ते परब्रह्म सगुण रूपात पुंडलिकाने भीमातीरी उभे केले. आता अनेक इतर साधन न करता त्या विठ्ठल नामामुळे चित्त शुद्ध होते. चित्त जर विठ्ठल धारण केला तर काही काळास धाक होतो. असा सोन्याचा दिवस भक्तास प्राप्त होतो. विठ्ठल नामाचा गजर भीमातीरी झाल्यामुळे ते तीर्थ सर्व त्रिभुवनात श्रेष्ठ ठरते. निवृत्तीनाथ म्हणतात, हे जगत विष्णू स्वरूप आहे. ह्या त्यांच्या अनुभवामुळे त्यांना शांती मिळाली आहे. राम कृष्ण हरी.